गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि. गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि. गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि. एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि. गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि. गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
नमस्कार, मी शरद केळकर. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. बाप्पा सगळ्यांना सगळं देतो हे सर्वांनाच माहिती आहे. तर तुम्हाला मागायचं मागा, पण त्यांना माहिती आहे की तुम्हाला काय हवं आहे आयुष्यात आणि ते होणार तुमच्या आयुष्यात, फक्त वेळ येऊ द्या. दुसरं सांगायचं काय प्रकरण की काहीतरी विशेष आणतोय तुमच्यासाठी, लवकरच सांगेन. खूप लोकांची अशी एक इच्छा होती की असं काही करावं, माझी होती आणि ते आता करून झालं आहे आणि आता वेळ आली तुमच्यासमोर आणायची, तर लवकरच काहीतरी डिफरंट तुमच्यासमोर आणेन, तर स्टे ट्यून्ड.